राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट झाली, काकाचं चुकलं का पुतण्याचं बरोबर?
तसं पाहिलं तर काकांनी आपली भूमिका बजावण्यात त्या ठिकाणी शरद पवार साहेब कुठं कमी पडले नाही. आणि एक पाहिलं तर अजितदादा पवार साहेब त्या ठिकाणी विकास कामासाठी त्या ठिकाणी महायुती सरकारमध्ये त्या ठिकाणी गेलेले, त्याच्यामुळे मला काय असं गैर वाटत नाही.
अजित पवारांची भूमिका योग्य.
अजित पवारांची भूमिका विकास कामांसाठी योग्य आहे, बाकी काय नाही.
आंबेगाव तालुक्यामध्ये वळसे पाटील म्हणतात मी पस्तीस वर्ष आमदार असताना खूप मोठा विकास केलाय. विकास खरोखर आंबेगाव तालुक्याचा झालाय?
तसं पाहिलं तर वळसे पाटील साहेबांच्या काळामध्ये भरपूर कामं त्या ठिकाणी आंबेगावच्या पूर्व भागात एकोणचाळीस गावात सगळी कामं झालेली बरे.
वळसे पाटील जर उमेदवार उभे राहिले त्यांना प्रतिसाद जनतेचा कसा मिळेल?
आता जर महायुती जर ही टिकून राहिली आणि शिवाजीदादा जर आढळराव पाटील जर महायुतीतून जर निवडून आले तर निश्चितच वळसे पाटील साहेबांना त्या ठिकाणी मतदान झाल्याशिवाय राहणार.
वळसे पाटील पुन्हा विजय होऊ शकतो
का त्याचं का कारण असं आहे, कारण वळसे पाटील साहेब हे पस्तीस वर्ष आमदार आहेत आणि लोकांची एक भावना आहे वळसे पाटील साहेबांविषयी की वळसे पाटील साहेब आमदार झाले पाहिजे.
वळसे साहेबांनी एवढं दिलं, पुरी सत्ता दिली, पूर्ण अधिकार दिले, देवदत्त निकम यांनी वळसे साहेबांना असं फसवणं किंवा साथ सोडणं कितपत योग्य?
तसं पाहिलं तर योग्य नाही.
वळसे पाटलांचं तालुक्यामध्ये प्रचंड प्राबल्य आहे. कदाचित दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम असा सामना झाला तर मतदारांचा कल जास्त कोणाच्या बाजूने जाईल?
तर मतदारांचं प्रेम कोणत्या नेत्यावर जास्त आहे हे आपण सांगू शकत नाही.
एक अंदाज.
नाही, अंदाजे त्याचं मी सुद्धा उत्तर देऊ शकत नाही ना.
मार्केट कमिटीला सत्ता कोणाची आली?
मार्केट क्रमेला कमिटीला सत्ता वळसे पाटील साहेबांचीच आली पॅनल.
तालुक्यामध्ये प्राबल्य जास्त कोणाचं आहे?
तसं पाहायला गेलं तर वळसे पाटील साहेबां
कार्यकर्त्यांचा संच कोणाच्या बाजूने जास्त आहे?
त्या वळसे पाटील साहेबांच्या नाही मला जास्त संस्था वळसे पाटील साहेबांच्या ताब्यात.
जास्त संस्था कोणाच्या ताब्यात आहे? विजयाचे चान्सेस कोणाला आहेत?
तर लोक म्हणतात विजय होतील, मग आता शेवटी ज्याचा त्याचा लकलाभ आहे प्रत्येकाला.
म्हणजे दिलीप वळसे पाटील विजय होतील असं लोक म्हणतात.
लोक बोलतात म्हणजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.